आलेलो आहे, तेच म्हणजे जुहू चौपाटीला. आपण आज जाणार आहे, खूप माहोल करणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. तुम्ही तर शॉर्टमध्ये व्हिडिओ बघितला असेल, नक्की थांबेल राहा, जुळेल राहा आणि आपण शेवटपर्यंत जर व्हिडिओ जर बघितला, आपण आज जाणार आहे, खूप माहोल करणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. तुम्ही तर शॉर्टमध्ये व्हिडिओ बघितला असेल, नक्की थांबेल राहा, जुळेल राहा आणि आपण शेवटपर्यंत जर व्हिडिओ जर बघितला तर फार चांगला लव व्हिडिओ. मित्रांनो, मी राहतो उल्वेमध्ये. उल्वेमधून आपल्याला नेरूळमध्ये, नेरूळला जायचे. नेरूळवरून आपल्याला धरायची आहे गोरेगाव एक्सप्रेस आणि गोरेगाववरून आपल्याला सांताक्रूजला उतरायचे. तर चला मग. I hope मित्रांनो, सध्या आपण पोचलेलो आहे. एकदम सुंदर नजारा म्हणजेच जुहू चौपाटी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी पहिल्यांदा इथं आलेलो आहे आणि बघणार आहे काय काय मजा करू आणि काय काय नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इतकं सुंदर नजारा इथं दिसू राहिला तुम्हाला. बघा मित्रांनो, खूप सुंदर नजारा आहे.
आणि I hope मित्रांनो, मी Ashu Tayde तुम्ही समोर एक नवीन ब्लॉग घेऊन आलेला आहे, ते म्हणजे जुहू चौपाटी. सध्या मी जुहू चौपाटी मराठी मित्रांनो, खूप सुंदरशी मजा येते. ही जुहू चौपाटी आहे मित्रांनो. आताच एक इथून एक विमान गेलेलं आहे मित्रांनो. आता तर तब्बल 5-10 मिनिटांनी एक विमान येईल. खूप सुंदरसा असा व्हिडिओ होणार आहे आपला आणि समोर समोर आपण जाणारच आहे. त्यापेक्षा हे लाटा बघू एकदा मित्रांनो. मी एकदा इथून गेलो होतो आणि माझ्या पाया मी खूप भिजलो मित्रांनो, अर्धा मी ओल्ला झालेलो आहे. आपण लाटाच्या समोर समोर जात आहे मित्रांनो. बघा, सगळे लोक इथं मजा करत आहे मित्रांनो. बघा सुंदरशी आणि लाट माझ्या पाया खालून गेलेली आहे आणि मी खूप बाप रे बाप मित्रांनो, खूप खूप सुंदरशी मजा येत आहे मित्रांनो. तुम्हाला काय सांगू, लांब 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 समुद्र आणि चिमण्या सुद्धा तुम्हाला दिसत आहे. ही बघा, एक गँग इथं खेळत आहे, एक गँग इथं खेळत आहे. आणि मित्रांनो, आज संडे आहे म्हणून इतकी गर्दी आणि इतकी पब्लिक आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता संपूर्ण पब्लिकच आहे आज आणि एवढी पब्लिक आणि आणि मला पाहायला भेटली आहे खूप सुंदर लाटा घेऊन. आणि मी तू खाली बसतो थोडा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मागचे हे शॉर्ट व्हिडिओ.
मित्रांनो बघू शकता माझी बॅग वल्ली झालेली आहे, माझी बॅग वल्ली झालेली आहे मित्रांनो.
असेच आपण खूप सारे व्हिडिओ काढलेले आहेत. लंबा व्हिडिओ आहे मित्रांनो, खूप सुंदर बनलेला माझा व्हिडिओ ब्लॉग जुहू चौपाटीचा आणि खूप सुंदर होणार आहे.
मित्रांनो विमान बघा, वरून दिसतोय तुम्हाला विमान, हे बघा वरून विमान जात आहे जबरदस्त. खूप सुंदर असा नजारा आपल्याला दिसत आहे.
नक्की बघा, संपूर्ण बघा.
आणि हो पोरगा बघा इथं आंघोळ करत आहे आणि जुहू चौपाटीची मजा घेत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर असा ब्लॉग आपला होणार आहे मित्रांनो. विमान खूप लांब गेलेलं आहे आणि ही जी बोट आहे, ही जी बोट आहे, ही बोट आहे, ही बोट आहे मित्रांनो, हे तुम्हाला फक्त 300 रुपये तुम्हाला फिरावं जाईल मित्रांनो. आपण बसायचा प्रयत्न करू, तुझ्यात जर बसायचा प्रयत्न जर भेटला तर आपण करू प्रयत्न. आणि मित्रांनो आपल्याला तिकडे सुद्धा जायचं आहे, जेणेकरून आपल्याला ती पब्लिक पण दिसली पाहिजे. बघा तिकडं खूप सारी पब्लिक आहे आणि इकडं पण पब्लिक आहे, कारण की आज आहे संडे आणि आज सर्व काय सांगा तुम्हाला, ही मजा गावाकडले पोर हो, लेकरं हो, बघा. समुद्र जर तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की इकडे या. हा, मुंबईचं जुहू बीच एवढा सुंदर आहे की काय सांगा तुम्हाला.
Number plate.